महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
माजी शालेय शिक्षण मंत्री तथा विधान परिषदेचे आमदार अमरीशभाई पटेल यांनी सपत्नी मतदानाचा हक्क बजावला. धुळे जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आज सकाळपासून उत्साहपूर्ण वातावरणात मतदानाला सुरुवात झाली. शिरपूर शहरातील क्रांतीवीर शंकर पांडुमाळी माध्यमिक विद्यालय मतदान केंद्रावर माजी शालेय शिक्षण मंत्री तथा विधान परिषदेचे आमदार अमरीशभाई पटेल यांनी पत्नी समवेत मतदानाचा हक्क बजावला. मतदानानंतर बोलताना त्यांनी नागरिकांना मोठ्या संख्येनं मतदान करून लोकशाही प्रक्रियेला बळकटी देण्याचे आवाहन केले. शिरपूर शहराच्या विकासासाठी योग्य प्रतिनिधी निवडणे महत्त्वाचे असल्याचं त्यांनी सांगितले. आणि यावेळी अमरीश पटेल यांनी शिरपूर नगर परिषद निवडणुकीत भाजपला जनतेचा व्यापक पाठिंबा मिळत असून नगराध्यक्षपदासह सर्वाधिक नगरसेवक भाजपाचेच निवडून येतील असा आत्मविश्वास व्यक्त केला. दरम्यान शहरातील मतदान केंद्रांवर योग्य ती पोलीस बंदोबस्त व्यवस्था ठेवण्यात आली असून मतदान शांततेत पार पडले. सकाळपासूनच मतदारांनी मतदान केंद्रावर रांगा लावत उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवला आहे.
आता लोकशाही आहे, मतदान सगळ्यांना करावंच लागतो, ते करायला आलेलो आहे. आणि असं मला वाटतंय शिरपूरमध्ये अध्यक्ष आणि 32 मधून जास्तीत जास्त लोक आमचे निवडून येतील असं आमचं मत आहे, तसं आव्हान आहे. पण शिरपूरकर आमच्या बाजूनेच राहतील, भारतीय जनता पार्टीलाच मतदान करतील, याच्यामध्ये मला काही शक नाही.
21 डिसेंबरला राहणार.
ते मला अधिकृत माहिती नाही आहे. आपण सांगतायत, मला आत्ताच माहीत पडलं, ते मी अधिकृत मला माहीत नाही, का कसं बोलणार मी.
आहे, ग्रामपंचायत आहे.
सर, माझा स्वभाव असा आहे की तापीचे पार काही पाहत नाही मी, आपलं शिरपूरच पाहतो.
बरं, दुसरी गोष्ट असं होतं की.